लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai पुण्यानंतर राज्यातील सर्वात विकसनशील जिल्हा म्हणून नाशिक जिल्ह्याची ओळख आहे. नाशिक जिल्ह्यात भाजपचा कायमच वरचष्मा राहिलेला आहे आणि या सगळ्याचा विचार करता नुकत्याच झालेल्या पालकमंत्री पदाच्या वाटपात नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भाजपचे संकटमोचक असलेल्या गिरीश महाजन यांना देण्यात आले आहे. यानंतर कार्यकर्त्यांनी महाजनांच्या स्वागताचे शहरात आणि जिल्ह्यात होर्डिंग्ज लावत त्यांच्या निवडीचं स्वागत केलं. मात्र भाजप कार्यकर्त्यांचा हा आनंद काही घटकेचा ठरला आहे, कारण गिरीश महाजन यांच्या नियुक्तीला शासनानं अवघ्या काही तासातच स्थगिती दिली आणि यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांनाच मिळावं असा आग्रह लावून धरलेला आहे.
माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती येणं भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांकरता अतिशय दुःखद आहे. आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ हे व्यक्ती म्हणून पालकमंत्री असावेत असं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटत नाही आहे, तर आदरणीय गिरीशभाऊंच्या नेतृत्वाखाली यापूर्वीच्या कुंभमेळ्याचं नियोजन नाशिक शहरानं अतिशय उत्तमरित्या पाहिलेलं आहे. गिरीशभाऊ या शहराचे, या जिल्ह्याचे पालकमंत्री असणं आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाच्या आमच्या संघटनेच्या दृष्टीनं, कार्यकर्त्यांच्या आत्मबळाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे आणि निश्चितच आम्ही सगळे व्यथित आहोत. आमच्या वरिष्ठांकडे या बाबतीत आमची नाराजी आम्ही प्रकट करणार आहोत, पण या संदर्भामध्ये कारणं काहीही असू देत, पण एक अत्यंत कर्तृत्ववान असा नेता म्हणून आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊंची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे. ते नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री असणं हे आमच्या सगळ्यांकरता अत्यंत सौभाग्याची बाब होती. त्याला आलेली स्थगिती ही आमच्याकरता दुःखद आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला व्यथित करणारी आहेत. माननीय गिरीशभाऊच या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे अशी निस्संदेह भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पण तरी देखील आम्ही पक्ष शिस्तीला मानणारे कार्यकर्ते आहोत. कुंभमेळा गिरीशभाऊंच्याच नेतृत्वाखाली त्यांच्या पालकमंत्री पदाच्या मार्गदर्शनाखाली नाशिकला झाला पाहिजे अशी आमची सगळ्यांची अतिशय मनापासून इच्छा आहे.
तर दुसरीकडे गिरीश महाजन यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती मिळताच शिंदे यांच्या शिवसेनेकडून मंत्री दादा भुसे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर दावा करत नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आपल्याच पक्षाला मिळेल असा दावा केलेला आहे.
बाबा, मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे सात आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्री पद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे का?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल.
बघा, ठाण्यानंतर जर माननीय शिंदे साहेबांचं कोणावर प्रेम असेल तर ते नाशिकवर आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ पाहत आहेत आणि हा नाशिक हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे इथे आपला पालकमंत्री असला पाहिजे हे साधारण सगळ्या शिवसैनिकांची इच्छा आहे, आमची पण तीच इच्छा आहे. पुढच्या निवडणुकांच्या दृष्टीनं आणि एक बॅकअप म्हणून पालकमंत्री असणं हे खूप आवश्यक आहे. माननीय दादा भुसे यांनी मागच्या पालकमंत्री काळ काळात केलेलं काम, त्यांनी सर्वांशी ठेवलेला समन्वय हाही सर्वांना माहिती आहे. मला असं वाटतं शेवटी परंतु ह्या आमच्या भावना आहेत, निर्णय हा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हेच घेणार आहेत. त्यामुळे यातला जो काही निर्णय असेल तो माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील आणि तो आमच्यावर बंधनकारक असेल.
नाशिकमध्ये होणारा कुंभमेळा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीतील सर्वच पक्षांनी नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी आग्रह धरलाय आणि हाच आग्रह महायुतीच्या पक्षश्रेष्ठीसाठी डोकेदुखी ठरतो आहे. गिरीश महाजन यांनी यापूर्वी झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात कुंभमेळा यशस्वी करण्याची भूमिका बजावली आहे, तर दादा भुसे हे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आहे. त्यामुळे या दोन नेत्यांचा दावा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर अधिक आहे. शिवाय नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे सर्वाधिक आमदार असल्यानं राष्ट्रवादीनंही नाशिकचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं असा आग्रह धरलाय. त्यामुळे आता नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.